छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा! एक मराठा, लाख मराठा! या सरकारच्या नावानं, सरकारच्या नावानं, सरकारच्या नावानं, सरकारच्या नावानं एक मराठा, लाख मराठा! एक मराठा, लाख मराठा!
नावानं, या सरकारच्या नावानं, या सरकारच्या नावानं एक मराठा, या सरकारच्या नावानं
लाख मराठा! लाख मराठा!
एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा, एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा.
लाख मराठा! लाख मराठा! लाख मराठा! लाख मराठा!
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा.
जय! जय! मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी गेल्या 7 दिवसापासून बार्शी तालुक्यामध्ये बार्शी तालुक्याचे संघर्ष योद्धे श्री आनंदजी काशीद यांचंही या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा 7वा दिवस आहे. मित्रांनो, परिस्थिती या ठिकाणी अतिशय नाजूक होत चाललेली आहे आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी आज बार्शी तालुक्यामध्ये समस्त बार्शीकरांच्या वतीने घंटा आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. सरकारनं आता तरी या ठिकाणी घंट्याचा आवाज ऐकून तुम्ही आता तरी तुम्हाला सद्बुद्धी सुचावी यासाठी हे आंदोलन आहे. नसता तुम्हाला आताच आमच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला घंटा या ठिकाणी मतदान रूपी मिळणार आहे, असे या ठिकाणी मी माझ्या भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा! लाख मराठा!
अरे तुमचं आमचं नातं.
काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या सरकारचा.